हॅलो फ्रेंड्स, आज आपण फेरफारबद्दल माहिती पाहणार आहोत की प्रत्येक फेरफार आपणास आव्हानित करता येतो का? तर चला पाहूया. एखादा फेरफार आपणास ज्या वेळेस चुकीचा किंवा बेकायदेशीर वाटत असेल तर त्यावेळेस आपण फेरफारच्या बेकायदेशीरपणावर किंवा त्याबाबत आपणाकडे काही पुरावे आहेत, प्रूफ आहेत, अशा वेळेस आपण तो फेरफार आव्हानित करू शकतो. आता म्हणजेच एक आर टी एस अपील दाखल करतो. आता असा प्रश्न आपणास पडतो की प्रत्येक फेरफार आपणास आव्हानित करता येतो का? तर होय, असा प्रत्येक फेरफार आपणास आव्हानित करता येतो की जो फेरफार चुकीचा, बेकायदेशीर, इल्लीगल किंवा आपल्या हक्कांची पायमल्ली करणारा असा असतो तो फेरफार आपण challenge करू शकतो. आता इथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की असा फेरफार आव्हानित करताना जर आपणास कायद्यामध्ये नमूद मुदतीपेक्षा जास्त विलंब झालेला असेल तर तसा विलंब माफीसाठीचा अर्ज त्या अपिलासोबत द्यावा लागेल. तर फ्रेंड्स, ही होती फेरफारबद्दल माहिती. Thank you.